हा मॅडम, आज आपण कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे, काय मागणी होती आपली?
अ, सर, माझं नाव आहे प्रियंका किशनराव लोहगावकर. मी आज अ, महिला आयोग अ, अध्यक्षा रुपाली चाकणकर मॅडम यांच्याकडे माझं मी स तेवीस ते सव्वीस जिल्हा परिषद अ, कार्यालयाच्या बाहेर अ, उपोषणास बसले होते आणि त्यांनी मला सव्वीस तारखेला लेखी पत्र देऊन आश्वासन दिले होते की तुम्हाला आम्ही अ, सर्व चौकी चौकशी समिती गठीत करून तुम्हाला जेवढ्या काही तुमच्या मागण्या आहेत आम्ही ते पूर्ण क करून देऊ आणि समिती नेमलेली आहे. आजपर्यंत त्या समिती नेमलेल्या माझ्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यावर काही अ, प्रतिक्रिया काही प्रक्रिया पूर्ण झालेली नसून मी आज महिला आयोग अ, मा- महाराष्ट्राच्या अ, अध्यक्षा अ, श्रीमती रुपाली चाकणकर मॅडम यांच्याकडे आज मी लेखी अर्ज केलेला आहे. यासाठी केलेला आहे की मला सी ओ मॅडम आणि कलेक्टर साहेबांकडे लेखी निवेदन देऊन मा उपोषण केल्याच्या नंतरही मला कुठल्याच काही प्र अ, माझ्या मागण्या पूर्ण झालेल्या नसून मा- मी मॅडमकडे अ, माझ्या लेखी पत्राद्वारे आज मी माझ्या मागणीसाठी मी मॅडमला आज अ, लेखी पत्र पत्र अ, वेबसाईटवर त्यांच्या मी आज पाठवलेलं आहे.
काय होती आपली प्रमुख मागणी?
माझी प्रमुख मागणी, माझ्यावर कोणताही चुकीचा खोटा आरोप करून माझ्यावर अँटी करप्शनद्वारे मला माझा एफ आय आर करून माझ्या मला सस्पेंड करण्यात आलेला आहे. कोणतीही शहानिशा झालेली नाही. मी मा पैशाची मागणी केली नव्हती, आर्थिक व्यवहार केलेला नव्हता, अ, तरी माझ्यावर जाणीवपूर्वक माझ्या मिस्टरांवर आणि माझ्यावर जाणीवपूर्वक खोटा आरोप करून माझ्यावर खोटा आरोप लावून मला अँटी करप्शनमध्ये फसवण्यात आलेला आहे. अ, सात मार्चला मला एक वर्ष होतात. आजपर्यंत A C B anti corruption bureau Nanded यांनी माझी चार्जशीट दाखल केलेली नाही. प्रशासन पण दखल घेत नाहीत आणि ए सी बी पण चार्जशीट दाखल करत घेत नाहीत ना. मला कोणत्याच प्रकारच्या प्र माझ्या झालेल्या अ, गुन्ह्यावर मला कुठेच न्याय मिळत नाही. म्हणून मी महिला आयोग आयोग अ, अध्यक्षा मॅडमकडे मी आज माझ्या जे मागण्या आहेत त्यासाठी मी अ, पत्रव्यवहार केलेला आहे.
आपण कुठं रुजू होतो आणि कोणत्या पदावर होतो?
मी प- तांत्रिक M R G S J E M R G S panchayat समिती, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड इथे वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस या दिवशी रुजू झालेले होते.